गेल्या 10 वर्षात अपेक्षित विकास झाला नसल्यानं मुरगूड शहराची प्रगती झाली नाही. पण आम्ही मुरगूड शहराच्या विकास कामांसाठी भरीव निधी दिला. अंबाबाई मंदिराचं 11 वर्ष रखडलेलं काम पूर्ण केलं. कागल तालुक्याच्या विकासासाठी मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर आम्ही दोघं एकत्र आलो असून मुरगूड शहर राज्याच्या विकासाच्या नकाशावर ठळक करून दाखवू, त्यासाठी मुरगूड नगरपरिषदेची सत्ता द्या, असं आवाहन नामदार हसन मुश्रीफ यांनी केलं. मुरगूड इथं झालेल्या कोपरा सभेमध्ये ते बोलत होते. मुरगूड नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि छत्रपती शाहू आघाडी यांच्या उमेदवारांच्या प्रचारसभा झाल्या. यावेळी नामदार हसन मुश्रीफ, शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे, गोकुळचे माजी अध्यक्ष रणजित सिंह पाटील, माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तस्नीम राजेखान जमादार उपस्थित होत्या. सावर्डे कॉलनीतील गटर आणि पोटखराब जमिनीच्या 7/12 उतार्याचा प्रश्न मार्गी लावला. मुरगूड शहरासाठी 10.5 कोटी रुपयांचा निधी दिल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. कागल शहराप्रमाणे मुरगूड शहरातही 1000 घरकुल बांधण्याचा मनोदय आहे. तसंच भूमिगत गटर्स, STP plant, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प आणणं गरजेचं आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि छत्रपती शाहू आघाडीला साथ द्या, असं आवाहन नामदार मुश्रीफ यांनी केलं. आम्ही कागल तालुक्याच्या विकासाच्या मुद्द्यावर एकत्र आलो असून आगामी 5 वर्षात जाहीरनाम्यातील प्रत्येक गोष्टींची पूर्तता करू, असं आश्वासन समरजित सिंह घाटगे यांनी दिलं. मुख्यमंत्र्यांकडून मुरगूड शहराच्या विकासासाठी आवश्यक निधी मिळवून आणू, अशी ग्वाही समरजित सिंह घाटगे यांनी दिली. यावेळी राजेखान जमादार आणि रणजितसिंह पाटील यांनीही मनोगतं व्यक्त केली. दरम्यान प्रवीणसिंह पाटील गटातील काही कार्यकर्त्यांनी नामदार मुश्रीफ यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी दत्तामामा खराडे, रणजित सूर्यवंशी, शशिकांत गोधडे, संगीता मोरे, सुनील राज सूर्यवंशी, विकास पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते.